रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय.
तर परमार्थ कधी करायचा? तरुणपणात. आता आपल्या गावामध्ये सुद्धा हरिपाठ होतो, काकडा होतो, बरोबर? भजन हरिपाठ असेल, काकडा असेल, तर जी आपली म्हातारी माणसं असतात काकड्याला येतात, हरिपाठाला येतात, भजनाला येऊन बसतात. पण आता जे आपले काही काही तरुण मुलं येतात आणि त्यांना असं वाटतं की आपणही थोडंसं हरिपाठात बसावं, टाळ वाजवावा, इच्छा होते. तर येऊन बसले आणि हातामध्ये टाळ घेतला आणि चुकीचा टाळ वाजला की म्हातारी माणसं काय म्हणतात, ए बंद करा. ते बंद करा म्हटले की आपले तरुण मुलं काय करतात, टाळ खाली ठेवून देतात आणि निघून जातात. याचा अर्थ काय होतो सांगू? अहो परमार्थ सगळ्यांनी करायचंय, पण जी म्हातारी माणसं आहेत तरुण पिढीला हरिपाठाला येऊ देत नाहीत, काकड्याला येऊ देत नाही. का आले तर टाळ व्यवस्थित वाजवत नाहीत. अहो एक महिना चुकेल, दोन महिना चुकेल, तीन महिने चुकेल, बारा महिने लागू द्या, पण ज्या वेळेला बारा महिन्याच्या नंतर प्रॅक्टिस होईल त्यावेळेला तर व्यवस्थित वाजवतील ना टाळ. कारण डायरेक्ट टाळ कोणीही शिकत नाही, प्रत्येकाला वेळ लागत असतो. म्हणून मुलांना येऊन द्यायचा, कारण तुमच्या नंतर परमार्थाचा वारसा जपणारी आपली तरुण पिढी आहे. म्हणून तरुणांचा सहभाग असू द्या. अहो सप्ताहाचं मी तर म्हणते म्हातारे माणसांनी नियोजन टाळलं पाहिजे, पूर्ण नियोजन तरुणाच्या हातात दिलं पाहिजे. सप्ताहाची जबाबदारी काय असते त्यांना कळू द्या. कीर्तनकार कसे निवडायचे असतात कळू द्या त्यांना. भजन कसं करायचं कळू द्या त्यांना. कोणत्या वेळेला गाथा भजन घ्यायचं, कोणत्या वेळेला कथा ठेवायची, कोणत्या वेळेला कीर्तन घ्यायचं त्यांना कळू द्या. कारण तुमची पुढची पिढी जपणारे ते येत. आणि जबाबदाऱ्या जर आपण त्यांच्या हातात नाही दिल्या, लय लहान आहे अजून, अजून बसू द्या करा, काय जबाबदाऱ्या द्यायला शिका, वयाकडे बघू नका. कारण वयाकडे जर बघितलं असतं तर माऊली ज्ञानोबारायांनी सोळाव्या वर्षात ज्ञानेश्वरी नसती लिहिली हो. पण नाही, त्यांनी वयाकडे नाही बघितलं, वयाकडे कधी बघितलं नाही जात. वैयक्तिक सांगायचं म्हटलं तर आम्ही माझं वय बघा, प्रतीक महाराज बघा, आमचे गणेश महाराज बघा, आमचे काही जास्त वय नाही. मग आम्ही का करतो परमार्थ? वयाकडे बघायचं असतं परमार्थात की ज्ञानाकडे? म्हणून तरुणांचा सहभाग असू द्या सप्ताहाकडे, त्यांना भजनात बोलवत जा. अहो ते मनाने येतात तर काढून देतात, हल्ली यायला तयार नाही, उलटा तुम्ही बोलायला पाहिजे, या टाळ वाजवा, चुकीचा वाजवा, पण येऊन बसा आणि त्यांना टाळ वाजवून द्या. माझे प्रत्येक गावांना निवेदन आहे, त्यांना हरिपाठ लिहून देत जा, काकड्या लिहून देत जा आणि टाळ वाजवून देत जा. कारण पुढचा परमार्थाचा वारसा जपणारी पिढी आहे. आणि तुम्ही जर त्यांना नाही येऊन दिलं तर त्यांना परमार्थ कळणार नाही. आणि पुढच्या पिढीला जर परमार्थ नाही कळला तर परमार्थ कुठेतरी खंडित राहील, कुठेतरी त्याचा थांबावा होईल. म्हणून तुम्ही तरुण मुलांना येऊन देत जा, सहभाग असू द्या त्यांचा. कारण हिंदू धर्माचा तुम्हाला वारसा जपायचा असेल तर तरुण पिढींना येऊ द्या. कारण आपली जी पुढची पिढी कोणावर अवलंबून आहे? आपल्या मुलांवरती. आणि महिला मंडळ तुम्ही सुद्धा हरिपाठ असो, काकडा असो, भजन असो, कीर्तन असो, गायन असो, पखवाज वाजवणं असो, टाळ वाजवण्यासाठी मुलांना पाठवायचं. घरी बसल्या बसल्या मोबाईलच चालतात ते, तर मग दुसऱ्या काहीतरी खटपटी किंवा.